नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत अशी घटना जी ऐकून अंगावर काटा येईल. प्रेम, विश्वासघात आणि सूड या तिन्हींचं मिश्रण असलेली ही कथा, ज्यात नवरा बायकोने मिळून दोन तरुणांना अशा पद्धतीने छळलं की संपूर्ण समाज हादरून गेला. 5 सप्टेंबरच्या रात्री एका गावातल्या निर्जन ठिकाणी एक तरुण गंभीर अवस्थेत सापडला. त्याच्या अंगावर अमानुष मारहाणीच्या खुणा होत्या. तो तरुण स्वतः उभाही राहू शकत नव्हता. स्थानिक लोकांनी त्याला तातडीने दवाखान्यात दाखल केलं. डॉक्टरांनी तपासणी केली आणि एक भयानक वास्तव समोर आलं. त्या तरुणाच्या गुप्तांगाला स्टेपलरने पिना मारल्या होत्या. हे ऐकून डॉक्टरसुद्धा अगदी थरारून गेले. पोलीस दवाखान्यात पोहोचले. त्यांनी तरुणाकडे चौकशी केली, पण त्या तरुणाने सुरुवातीला चुकीची माहिती दिली. त्याने सांगितले, माझ्या प्रेयसीच्या नातेवाईकांनी मला मारलं. मात्र तपास सुरू होताच पोलिसांच्या लक्षात आलं की ही कथा खरी नाही. प्रेयसीचं नाव खोटं होतं, तिचे कुणी नातेवाईक सापडत नव्हते. मग पोलिसांनी त्याच्याकडे पुन्हा चौकशी केली. तोवर त्याची भीती कमी झाली होती आणि मग त्याने सत्य उघडं केलं. तो म्हणाला, ही सर्व कृत्य एका विवाहित जोडप्यानं केलं आहे. ही जोडी म्हणजे जयेश आणि रेशमी. जयेश JCB driver म्हणून काम करत असं, तर रेशमी केटरिंग फार्ममध्ये. बाहेरून पाहिलं तर ही एक सरळ साधं कुटुंब होतं. त्यांना दोन मुलेही होती. पण आतल्या बाजूला कहाणी वेगळीच होती. जयेशचा स्वभाव बेभरवशाचा होता. त्याचा गुन्हेगारी पाळीमुळे जुना होता. रेशमी दुसरीकडे आकर्षक, बिंदास आणि पुरुषांच्या सहवासात रमणारी. तिचे अनेक पुरुष मित्र होते. अगदी नवऱ्याचे मित्रसुद्धा तिच्यासोबत वेळ घालवत. लवकरच तिचे दोन तरुणांशी संबंध जुळले. एक 29 वर्षाचा अविवाहित पुरुष आणि दुसरा केवळ 19 वर्षाचा तरुण. रेशमीला तिच्यातून मिळणारा शारीरिक आनंद आवडू लागला, पण ही गुप्त मजा फार दिवस लपून राहिली नाही. एक दिवस जयेशने आपल्या बायकोच्या मोबाईलमध्ये चॅट वाचले. सगळं उघडं झालं. त्याला समजलं की त्याची बायको त्याची फसवणूक करत आहे आणि तेही आपल्या मित्रांबरोबर. तो संतापला, बायकोवर ओरडला, तिला मारहाण केली. रेशमी घाबरली, तिने माफी मागितली. ती म्हणाली, मी पुन्हा चूक करणार नाही. पण जयेशचं मन बदललं होतं. तो म्हणाला, तू माझी बायको आहेस, तुला माफ करतो, पण तुझ्याशी संबंध ठेवणाऱ्यांना मी सोडणार नाही. इथून सुरू झाला सुडाचा खेळ. दिनांक 1 सप्टेंबरला रेशमीने आपल्या तरुण प्रियकराला कॉल केला. तो 19 वर्षाचा होता. जयेश स्वतः गाडीत घेऊन त्याला आला. तो तरुण घाबरलेला होता. घरात आल्यावर जयेशने त्याला प्रश्न केला, माझी बायको आवडते ना तुला? तो थरथर कापू लागला. पण जयेश आणि रेशमीने त्याला बांधलं, छताला लटकवलं, त्याच्यावर निर्दयीपणे मारहाण केली, त्याचे 20,000 रुपये हिसकावले. शेवटी धमकी देऊन त्याला सोडून दिलं. कोणाला सांगितलंस तर ठार करू. तो मुलगा जीव वाचवून बाहेर पडला.
पण खेळ इथेच संपला नाही. 5 सप्टेंबरला रेशमीने दुसऱ्या प्रियकराला, 29 वर्षीय पुरुषाला घरी बोलावलं. तो उत्साहात आला, पण घरात नवऱ्याला पाहून तो दचकला. अचानक जयेशने त्याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली. तो काही पाहू शकत नव्हता. त्याचे हातपाय बांधून छताला लटकण्यात आले. यानंतर सुरू झाला अत्याचाराचा क्रूर टप्पा. रेशमीने लोखंडी रॉडने मारहाण केली. नंतर स्टेपलर आणून त्याच्या गुप्तांगावर पिना मारल्या. तो वेदनेने तडफडत होता, पण जयेश आणि रेशमी हसत होते. त्यांचा छळ वाढत गेला. तोपर्यंत तो तरुण बेशुद्ध पडला. शेवटी त्याला गंभीर अवस्थेत स्कूटरवर बसवून निर्जन स्थळी टाकून दिलं. लोकांनी त्याला दवाखान्यात दाखल केलं. डॉक्टरांनी पोलिसांना कळवलं. सुरुवातीला तो घाबरून काही सांगत नव्हता, पण नंतर त्याने रेशमी आणि जयेश यांची नावं सांगितली. पोलिसांनी कसून चौकशी केली. 12 सप्टेंबरला ह्या नवरा बायकोला अटक करण्यात आली. ही कथा समाजाला हादरवून टाकणारी आहे. प्रेम, वासना आणि सूड यांच्या संगमाने कसा राक्षसी खेळ तयार होतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. मित्रांनो, ही कथा खरी गुन्हेगारी घटनेवर आधारित आहे. यातून कुणालाही प्रोत्साहन देण्याचा उद्देश नाही. समाजाला सावध करण्यासाठी, जागृत करण्यासाठी ही घटना सांगितली आहे. धन्यवाद.